देशातील लोकसभा मतदानातील चौथ्या टप्प्यातील मतदान 13 मे रोजी होत आहे. अर्थातच अबकी बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार हे ब्रीद वाक्य घेऊन, हा निर्धार घेऊन महायुतीनं जोरदार प्रचार संपूर्ण महाराष्ट्रावर सुरू केलेला आहे. अर्थात मावळ लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे प्रमुख पनवेलचे आमदार प्रशांत दादा ठाकूर आपल्यासोबत आहेत. सर, कसं पाहताय मावळमध्ये जो निर्धार आपण केलेला आहे तो निर्धार पक्का ठरेल का, सत्य ठरेल का, काय वाटतं तुम्हाला?
या देशाचे पंतप्रधान म्हणून माननीय नरेंद्र मोदींनी 2014 सालापासून जे काम केलेलं आहे या कामाचा परिणाम आपल्याला प्रत्येक राज्यात पाहायला मिळतो आणि समाज जीवनामध्ये प्रत्येक स्तरावरती पाहायला मिळतो. आणि त्यामुळे गेल्या 10 वर्षामध्ये केलेल्या कामाच्या आधारे मोदींनी जी विश्वासार्हता कमवलेली आहे या विश्वासार्हतेच्या आधारावरती त्यांनी यावेळेला अबकी बार 400 पार असा नारा दिला की ज्याच्या माध्यमातून भाजप आणि NDA या NDAच्या जागा 400च्या पेक्षा जास्त येतील, भाजपच्या जागा 370 पेक्षा जास्त येतील, हा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. या देशाच्या नागरिकांनी मोदीजींनी दिलेला शब्द हा गॅरंटी मानून मोदीजींच्यावरती विश्वास आजवर टाकला आहे. त्यामुळे भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा NDAचे कार्यकर्ते असतील यांनी सुद्धा मोदीजींनी दिलेला हा नारा हा आपली जबाबदारी समजून त्या दृष्टिकोनातून प्रचाराला आणि एकंदरीतच निवडणुकीच्या कामाला सुरुवात केली. वेगवेगळ्या टप्प्यांवरती झालेल्या निवडणुकाच्या माध्यमातून हा विश्वास आता व्यक्त केला जातो की नक्की यावेळेला 400 पार असणार.
विशेषतः मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये आपण निर्धार व्यक्त केला आहे की 3 लाखाहून जास्त मताधिक्यानं बारणे यांना आम्ही विजयी करणार आहोत. परंतु ज्या पद्धतीनं महायुतीसोबतच महाविकास आघाडीचा प्रचार ज्या पद्धतीनं सुरू आहे, काय वाटतं आपल्याला, हे आव्हान खरं ठरेल?
खरं तर मागच्या वेळेला आपण पाहिलं की माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे चिरंजीव पार्थ पवारजी यांनी इथून निवडणूक लढवली होती. यावेळेला अजितदादांची शक्ती ही महायुतीच्या सोबत आहे आणि त्याच वेळेला गेल्या 5 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये मोदी सरकारची वेगवेगळ्या पद्धतीची कामं लोकांपर्यंत पोहोचलेली आहेत. कार्यकर्ते म्हणून आम्ही हे गेल्या 5 वर्षामध्ये 365 दिवस प्रत्येक वर्षाचे लोकांमध्ये राहून लोकांची कामं करण्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा केलेला आहे. मोदी सरकारनं लोकांना जे काही दिलेलं आहे त्याच्यामुळे लोकांच्या मनामध्ये ही भावना आहे की या मावळ मतदारसंघामध्ये मोदीजींना आपण प्रत्यक्ष मतदान तर करू शकत नाही, पण बारणे साहेबांना मतदान करून आपण मोदीजींना पंतप्रधान करूया, ही भावना लोकांच्या मनामध्ये आहे. त्यामुळे ही लढत बारणे विरुद्ध ते वाघेरे अशी नाही, ही लढत मोदीजी विरोधात ते बाकी सर्व महाविकास आघाडी अशा पद्धतीची आहे. आणि त्यामुळे लोक मोदीजींना मतदान करण्यासाठी मतदान केंद्रात जाणार आहेत. त्यामुळे मतदानाच्या दिवसापर्यंत मतदानातलं आव्हान जिवंत ठेवण्यासाठी म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं राजकीय उमेदवार हे सगळे आडाखे बांधत राहतात, वेगवेगळ्या स्वतःच्या ताकदीच्या वल्गना करत राहतात. प्रत्यक्षात वस्तुस्थिती काय आहे याची जाणीव त्यांना देखील आहे. आणि म्हणूनच आपण पाहिलं की आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. पनवेल विधानसभा मतदारसंघ जवळपास 6 लाखाच्या घरात 5,95,000 मतदान आहे. काय विरोधी पक्षांनी या ठिकाणी प्रचार केला, कुठल्या कुठल्या पद्धतीनं त्यांनी प्रचार केला, हे जर पाहिलं तर त्याच्यावरूनच लक्षात येतं की त्यांनी आशा सोडलेली आहे.
ज्या पद्धतीनं मोदी साहेबांनी गेली 10 वर्षाचा जो प्रभाव दाखवलेला आहे, अटल सेतूच्या निमित्तानं ते महाराष्ट्रात आले, मुंबईमध्ये आले, परंतु ज्या मातीसाठी दिबांनी इथं आपलं अस्तित्व बहाल केलं त्या दिबांचं नावाचा उल्लेख करावा अशी साधारणतः लोकांची भावना होती. विमानतळाचा जो नामकरणाचा विषय आपण स्वतः आंदोलन केलेलं आहे.
कसं आहे की प्रत्येक गोष्टीची एक वेळ असावी लागते. मी स्वतः सिडकोचा चेअरमन होतो, त्याही वेळेला मी ही गोष्ट सांगितली, नंतरही सांगत राहिलेलो आहे. हे विमानतळ अजून पूर्णावस्थेला यायचं आहे. याच्या संदर्भामध्ये ज्यावेळेला विमानतळाचं काम पूर्ण व्हायला येतं त्यावेळेला अशा पद्धतीचे नामकरणाचे प्रस्ताव हे मंजूर केले जातात. दुर्दैवानं त्यावेळेच्या उद्धव ठाकरेंच्या सरकारला घाई झाल्यामुळं विमानतळाच्या कामाला सुरुवात झाली नाही, त्यालाच त्यांनी नाव देऊन टाकलं आणि मग त्याच्या विरोधात मोठा संघर्ष उभा राहिला. आमच्यासारख्या अनेकांच्यावरती मोठ्या केसेस झालेल्या आहेत आणि मग त्यानंतर सरकारला, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारला संधी मिळाली, त्यांनी हे नामकरणही केलं, म्हणजे केंद्र राज्य सरकारचा ठरावही केला, विधिमंडळामध्ये विधानसभा विधान परिषद याच्यावर मंजूर केलं आणि आता केंद्र सरकारकडे तो मंजुरीसाठी गेलेला आहे. आता या संदर्भामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब आता खारघरमध्ये आले, त्यांनी राज्य सरकारनं केलेल्या प्रस्तावाची त्याच्या पाठपुराव्याची माहिती पूर्णपणाने दिलेली आहे आणि त्यांनी खात्री व्यक्त केलेली आहे. मोदीजी 12 जानेवारीला त्या ठिकाणी आले, त्यावेळेला त्या प्रस्ताव केंद्र सरकारमध्ये गेलेला होता, त्याची पूर्णपणानं स्थिती त्या ठिकाणी नव्हती, माहिती नव्हती. आणि एकदा राज्य सरकारने निर्णय घेतला की केंद्र सरकार त्याच्या विरोधात जात नाही. ज्यांना हे करता आलं असतं, महाविकास आघाडी, उद्धव ठाकरे यांना हे करता आलं असतं, पण त्यावेळेला त्यांना बाळासाहेबांचं नाव द्यायचं होतं. जेव्हा त्यांची सत्ता जायला लागली त्यावेळेला त्यांनी घाईघाईनं जाता जाता ठराव केला. ज्या सरकारकडे बहुमत नव्हतं त्यांच्या राज्य मंत्रिमंडळाचा ठराव होता की ज्याला तसं काही किंमत नसते, पण संवेदना महत्वाची होती. आणि म्हणून पहिल्या मीटिंगमध्ये शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं पहिल्या कॅबिनेट मीटिंगमध्ये हा निर्णय घेतला. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता हे श्रेय शिंदे साहेबांना, फडणवीस साहेबांना, अजितदादांना मिळू नये म्हणून हा प्रयत्न सगळा चाललाय. मला वाटतं की सर्वसामान्य जनतेला, भूमिपुत्रांना, प्रकल्पग्रस्तांना कोणी नेमकं नामकरणासाठी संघर्ष केला आणि कोणी तो ठराव करून हे पूर्ण केलेलं आहे, प्रक्रिया पूर्ण केलेली आहे याची जाणीव त्यांना आहे. केंद्र सरकारची प्रक्रिया लवकरच पूर्ण होईल आणि हे नामकरण केलं जाईल आणि पूर्णपणानं याच्यासाठी ज्यांनी संघर्ष केला त्यांचं हे श्रेय आहे, त्यांच्या लढ्याचं श्रेय उपटण्याचा बाकीच्या सगळ्या मंडळींनी प्रयत्न करू नये.
साधारणतः सर पनवेल उरण कर्जत असेल, परंतु विशेषत्वाने पनवेलचा विषय घेतला तर लोकांना हवंय पाणी, लोकांना हवंय मालमत्ता करातून सुटका आणि हेच मुद्दे सध्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रभावीपणे प्रचारामध्ये वापरले जात आहेत. आपण ह्यासाठी संघर्ष केलेला आहे, सरकारच्या दरबारी त्याची मागणी केलेली होती की 2 वर्षाचा कर माफ झाला पाहिजे. कसं पाहता याकडे?
या परिसराचा आमदार या नात्यानं इथल्या मालमत्ता कराच्या बाबतीमध्ये मी राज्य सरकारकडे रिप्रेझेंटेशन दिलं की किमान 2 वर्षाचा कर माफ करावा, सर्व्हिस चार्जेस हे आकारण्यात येऊ नयेत. तर या संदर्भामध्ये राज्य सरकारच्याकडं जे आपण निवेदन दिलेलं आहे त्याच्या अनुषंगानं त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. शास्ती कर लावलेला आहे, शास्ती करातून सुटका मिळावी याही पद्धतीची मागणी केली आहे. पिण्याच्या पाण्याच्या अनुषंगानं मला असं वाटतं की सप्टेंबर महिना संपता संपता आताची जी न्हावाशेवा टप्पा 3 आहे याचं पाणी जर मिळायला सुरुवात झाली तर या खारघरपासूनचा हा सगळा महापालिकेचा टप्पा आहे त्याच्यातली आजची पाण्याची समस्या नक्की पण सुटते. आणि मग उर्वरित जे धरणांचं काम सुरू झालंय, कोंढाणे धरण असेल, बाळगंगा धरणाच्या बाबतीत सुरुवात होण्याची आवश्यकता आहे, हेटवण्याचं कपॅसिटी वाढवण्याच्यासाठी काम चालू आहे. तर या सगळ्याच्या माध्यमातून निश्चितपणानं याच्यातून सुटका होणार आहे. या व्यतिरिक्त पनवेल महापालिकेनं कुंडलिका धरणावर नदीवरती डोलवाळ बंधारा जर बांधला तर त्याच्यातून खूप मोठ्या प्रमाणात पनवेल महापालिकेला पाणी मिळू शकतं. नवी मुंबईनेही तिथं मागणी केली आहे. नवी मुंबई पनवेल महापालिका दोघांची भविष्य काळातली पाण्याची गरज त्या एका डोलवाल बंधाऱ्याच्या माध्यमातून होऊ शकते. या सगळ्याचा पाठपुरावा आम्ही करतोय. हे विषय राज्य सरकारच्या अखत्यारीतले आहेत. या टॅक्सच्यासाठी तर राज्य सरकारला नियमात बदल करावे लागेल, कायद्यात बदल करावा लागेल, तर हे सगळं करावं लागेल, याच्यासाठीची प्रक्रिया होईल. आत्ताची जी निवडणूक आहे ही निवडणूक देशाचं सरकार ठरवण्यासाठीची आहे. देशाचा लोकप्रतिनिधी या मतदारसंघाचा ठरवायचा आहे की जे लोक देशाचं सरकार ठरवणार आहे. तर मला असं वाटतं की आता केंद्राच्या संबंधातले मुद्दे हे महत्वाचे आहेत, त्याच्यावरती लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि त्याच्या अनुषंगानं मोदीजींनी गेल्या 10 वर्षामध्ये काय केलंय हे लोकांच्या पुढे आहे. जे त्याच्या आधीच्या 10 वर्षांमध्ये करू शकत होते त्यांनी केलं नाही, मोदीजींनी केलं म्हणून त्यांची पोटदुखी आहे. आणि मग मोदीजी पुन्हा निवडून आले तर आम्ही नामशेष होऊ अशी भीती ज्यांच्या मनामध्ये आहे ते असे लोकल मुद्दे याच्यामध्ये घुसवतात. ही लोकसभेची निवडणूक आहे, केंद्र सरकारची निवडणूक आहे, देशाचं नेतृत्व ठरवण्याची निवडणूक आहे, याच्यामध्ये स्थानिक राजकारण या निवडणुकीमध्ये आणू नये हेच माझं तरी मत आहे.
मावळ लोकसभेच्या विजयासाठी, खऱ्या अर्थानं बारणेंच्या विजयासाठी लोकनेते रामशेठ ठाकूर असतील किंवा आमदार प्रशांत ठाकूर असतील, ह्यांच्यावरती फार मोठी जबाबदारी आहे, कारण दोन्ही उमेदवार मावळचे आहेत. अशा परिस्थितीमध्ये सर्वस्व जबाबदारी बीजेपीची किंवा आमदार प्रशांत ठाकूरांची आहे.
या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10 वर्ष घाम गाळला आहे, रक्त आटवलेलं आहे. आपण पाहू शकतो भ्रष्टाचार विरहित केंद्र सरकारचा कारभार गेल्या 10 वर्षामध्ये आपण पाहिला, ज्याच्यामुळे प्रचंड प्रमाणामध्ये शासकीय योजनांना निधी मिळू शकलेला आहे आणि या शासकीय योजनांचा फायदा लोकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांवरती गेल्या 5 वर्षामध्ये त्याही आधी सातत्यानं सरकारनं टाकली, आमच्या पक्षानं भाजपनं टाकलेली आहे. आता मोदीजींनी नारा दिला की इतक्या मोठ्या प्रमाणात काम केल्यावरती जनतेचं समर्थन दिसतंय, तसं हे मतपेटीतून व्यक्त झालं पाहिजे. 400 पारचा नारा मोदीजींनी दिलेला आहे. हे जर प्रत्यक्षात उतरवायचं तर मला असं वाटतं की त्याच्यासाठी आम्हाला मुख्यतः काम करावं लागेल. या ठिकाणी आमदार म्हणून मी जर काम पाहतोय, आमदार म्हणून मला या ठिकाणी केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून विकास कामांना निधी मिळतो, तर ही जबाबदारी माझी आहे आणि माझ्यासोबत सहकारी कार्यकर्त्यांची आहे. मग महायुतीतला कुठला पक्ष काम करतो, आम्ही जास्त काम करायचं का, याचा कुठलाही विचार मनात न आणता ही जबाबदारी आमची मानलेली आहे. महायुतीचे उमेदवार बारणे साहेब आहेत, त्यांना निवडून आणणं आणि मगाशी तुम्ही सांगितल्याप्रमाणे मागच्या वेळेपेक्षा जास्त फरक, मागच्याचा फरक 2,20,000चा होता 6 मतदारसंघांमध्ये, आता तो फरक याहीपेक्षा वरती गेला पाहिजे. याच्यासाठी आम्हाला मेहनत घ्यायची आणि आनंदाने आम्ही ती घेतो.
नक्कीच आपण 3 लाखाचा आकडा पार करण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु निकालापूर्वी विजयरथ घेऊन फिरणं.
हे बघा, 25,80,000 या मतदारसंघाची मतदारसंख्या आहे आणि उद्या परवाच्या दिवशी तुम्हाला कितीतरी जण भेटतील जे सांगते आपलं मतदार यादीत नावच नाही आलं, कारण वेळीच त्या मतदारांनी आपलं मतदार यादीत आहे का पाहिलेलं नाही. तर मला सगळ्यात पहिले त्या मतदारांना सांगायचं आहे या तुमच्या या मुलाखतीच्या माध्यमातून, किमान आज उद्या मतदार यादीत आपली कुठली कुठली नावं आलीत, कुठे मतदान आहे, हे सर्च इंजिन आहे, सगळंच अवेलेबल आहे. आमच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांकडे गेलं त्यांच्या मार्फत तुम्हाला सापडू शकतो. म्हणजे मग मतदानाच्या दिवशी आपण मतदान केंद्र फिरायला जातो आणि मग नाव आहे का तपासतो, त्या दिवशी उन्हामध्ये तरी ही तुमची पायपीट थांबेल. आणि मी निवडणूक संपल्या संपल्या ज्यांची नाव मतदार यादीत आलेलं नाही त्यांनी मतदार यादीमध्ये नाव नोंदवावं. पण इतक्या सगळ्या ज्यांचं नाव नोंदवलं गेलेलं आहे त्यांना मतदान केंद्रापर्यंत येता यावं यासाठी आम्ही प्रयत्न करतोच आहोत, पण तरी उमेदवार त्यांच्याकडे पोहोचू शकत नाही. 25,80,000कडे कसं पोहोचणार? त्यामुळे त्याला मर्यादा आहेत, प्रचाराच्या स्वरूपाला मर्यादा आहेत. आता मोदीजी सभा घेतात, देवेंद्रजी सभा घेतात, ते काही सगळेजण त्या सभेला हजर राहू शकत नाही, पण सभेला हजर राहिलेले, तुमच्या मार्फत कव्हर झालेले, टेलिव्हिजननी कव्हर केलेले, अशा लोकांमार्फत तो मेसेज प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जातोच. तसं त्या त्या शहरामध्ये आम्ही जेव्हा बाईक रॅली काढतो, प्रचार फेरी काढतो, त्या माध्यमातून आवाहन करत करत, विनंती करत करत गेलो. तुम्ही तर पाहिलं असेल, मी प्रत्यक्ष माईकवरून लोकांना आवाहन केलं की बारणे साहेब हे आपले आशीर्वाद घेण्यासाठी आले. त्यामुळे तो विजयरथ नव्हता. विजयाची खात्री जरी आम्हाला असली तरी विजयाची खात्री कोणाच्या आधारावर आहे? जे मतदार मतदान करणार त्यांच्या आधारावरती आहे. त्या मतदारांसाठी मोदी सरकारनं केलेल्या कामांना ते दाद देतील याच्या आधारावरती आहे. त्यामुळे विजयरथ घेऊन आम्ही फिरू, निश्चित आम्ही 4 तारखेनंतर फिरू. पण आता बारणे साहेबांनी जे आवाहन आपणा सर्वांना केलेलं आहे, बारणे साहेबांची निशाणी धनुष्यबाण आहे, त्या धनुष्यबाण निशाणी आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावी. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेला धनुष्यबाण हा धनुष्यबाण प्रभू श्रीरामानं दिलेला प्रभू श्रीरामाचा धनुष्यबाण हा सगळ्यांनी लक्षात ठेवला पाहिजे. या देशासाठी मोदींचं योगदान हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि एक विनम्र भावनेतून बारणे साहेब हे आपल्याकडे मत मागण्यासाठी आले, आम्ही त्यांच्या सोबत आलो, त्यांच्या आव्हानाला मतदारांनी प्रतिसाद द्यावा अशी आपल्या मार्फत त्यांना विनंती देखील आहे.
सदानंद सर, नवीन मतदार, युवा मतदार मोठ्या पद्धतीने वाढला आहे. एकूणच मतदारांना आणि ह्या युवा मतदारांना काय आवाहन करणार?
तर जर आपण पाहतोय मोदीजींच्या जर वेगवेगळ्या मुलाखती या मधल्या कालावधीमध्ये आपण पाहिल्या असल्या तर मोदीजींचं वय आज 73 आहे, पण त्याच्या उलट 37 केलं तर त्याहीपेक्षा खालच्या वयोगटातल्या लोकांच्यासाठी मोदीजी काम करतायत. एक सगळ्यात जगामधला सगळ्यात तरुण देश असं आपल्या देशाचं वर्णन केलं जातं. आज आपली अर्थव्यवस्था ही 5व्यावरून तिसऱ्याकडे चाललेली जर आहे, 11वरून 5वर आली आणि तिसऱ्याकडे जर चाललेली आहे तर त्याच्या पाठीमागे या तरुणाईची मेहनत आहे, या तरुणाईच्या मनामध्ये जिद्द आहे, या तरुणाईला या देशामधल्या व्यवस्थेमध्ये बदल घडवून आणायचा आहे, त्यासाठी ते आपल्या परीनं प्रयत्न करतात. पण जी राजकीय व्यवस्था आहे, मोदीजी ज्याचं नेतृत्व करतात, ती व्यवस्था या सगळ्या तरुणाईच्या प्रयत्नाला पूरक ठरेल अशा पद्धतीनं शासकीय धोरणं आखतंय, कायद्यामध्ये योग्य पद्धतीचे या ठिकाणी बदल आणतंय. आपण पाहिलं की एज ऑफ डुईंग बिझनेस हे नावाचा संकल्पना शब्द मोदीजी सरकारमध्ये आल्यानंतरच सुरू झालेला आहे की प्रत्येकाला कोणाला व्यवसाय सुरू करायचा आहे त्यात सुलभता कशी आहे, कोणाला नोकरी करायची आहे तर त्याच्या जीवनामध्ये कसं चांगले बदल होतील यासाठी मोदीजींनी जितके प्रयत्न केलेत याच्या आधीच्या सर्व सरकारांचे टोटल मारूया ते झालेले नाहीत. त्यामुळे या तरुणाईला मोदीजी करत असलेल्या मेहनतीचं, मोदीजींच्या कार्यशैलीचं हे आकर्षण आहे. म्हणून ही तरुणाई, ती 18 ते 25 वयोगटातली सुद्धा तरुणाई ही मोदीजींच्या पाठीमागं प्रचंड प्रमाणात या ठिकाणी आहे. मोदीजी मुलाखतींमधून सांगतात त्याप्रमाणे यांच्यासाठी त्यांना काम करायचं आहे. या तरुणाईला भावणारे मुद्दे, त्यांना आवश्यक, त्यांना अपेक्षित असलेलं सरकारच्याकडूनचं काम हे करण्यासाठी मोदीजींचं सरकार हे फ्रंटफूटवर येऊन काम करतंय. मला खात्री आहे ही तरुणाई खूप मोठ्या प्रमाणात हा नव्यानं बदल, गेल्या 10 वर्षात झालेला बदल हा अनुभवते आहे, ती मोदीजींच्या बाजूने उभी राहिल्याशिवाय राहणार नाही.
धन्यवाद. हे होते आमदार प्रशांत ठाकूर. खरं तर मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये श्रीरंग बारणे महायुतीचे उमेदवार यांना विजयी करण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर असतील, लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी मोठी प्रचंड मेहनत केलेली आहे, जोरदार प्रचार केलेला आहे. अबकी बार 400 पार हा जो भाजपाने दिलेला नारा आहे, या नाऱ्यामध्ये मावळचा विजय अतिशय महत्त्वाचा आहे आणि तो प्राप्त करण्यासाठी, हा गड राखण्यासाठी आमदार प्रशांत ठाकूर अहोरात्र मेहनत करतायत आणि हा विश्वास व्यक्त केलेला आहे की मावळमधून श्रीरंग आप्पा बारणे महायुतीचे उमेदवार म्हणून नक्की विजय होतील. सर धन्यवाद, खूप खूप आभार.
धन्यवाद.